नमस्कार मित्रांनो, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी, जिल्हा सोलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण Mechanic Motor Vehicle Second Year Trade थिअरीमधील प्रकरण पहिले हेवी व्हेकल याचा अभ्यास करणार आहोत. प्रथम आपण समजून घेऊ जड वाहन म्हणजे काय. तर ज्या वाहनांचे वजन चार पॉईंट पाच टनपेक्षा जास्त असते, तसेच त्यांचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती माल वाहतूक व प्रवासी वाहतूक करण्यासाठी होतो, त्यांना जड वाहन असे म्हणतात. तर त्याची उदाहरणं बघा, truck, bus, tipper, trailer, crane आणि टँकर. तर ही जी जड वाहने आहेत ही अनेक महत्त्वाच्या प्रणालींनी बनलेली असतात. त्या प्रत्येक प्रणालीचा ठराविक उद्देश आणि कार्य असते. आज आपण त्या प्रणाली समजून घेणार आहोत. इथे आपण जड वाहनांच्या मुख्य प्रणाली पाहू शकतो. Engine system, transmission system, braking system, steering system, suspension system, chassis किंवा फ्रेम, इलेक्ट्रिकल आणि electronic system, cooling system, lubrication system, fuel system, exhaust system आणि सेफ्टी सिस्टीम. पुढे आपण या सर्व प्रणालींचा थोडक्यात आढावा घेऊ. इंजिन हे वाहनाचे हृदय मानले जाते. इंधनाचे ज्वलन करून इंजिन उष्ण ऊर्जा निर्माण करते आणि ती यांत्रिक ऊर्जेत रूपांतरित करते. ही जी ऊर्जा आहे ती क्रँकशाफ्टमार्फत चाकांपर्यंत पोहोचून वाहन चालते. आता या इंजिन सिस्टीमचे मुख्य घटक आहेत सिलेंडर ब्लॉक, पिस्टन आणि piston rings, crankshaft, camshaft, fuel injector, turbocharger किंवा इंटरकूलर आणि वॉल्व्स. तर जड वाहनामध्ये बहुतेक वेळा डिझेल इंजिन वापरले जाते, कारण का ते जास्त टॉर्क निर्माण करते यासाठी. ट्रान्समिशन सिस्टीम ही इंजिन आणि चाकांमधील दुवा आहे. इंजिनची शक्ती थेट चाकांना दिली जाते असे नाही, ती ट्रान्समिशनद्वारे योग्य प्रमाणात दिली जाते. तर यामध्ये त्याचे मुख्य घटक बघा, तर क्लच आहे गिअर बदलण्यासाठी, वेग आणि टॉर्क बदलण्यासाठी गिअरबॉक्स दिलेला असतो, शक्ती पुढे नेण्यासाठी ड्राईव्ह शाफ्ट आहे आणि चाकांना वेग देण्यासाठी डिफरन्शियल प्रोव्हाइड केलेला आहे. जड वाहनात सहा ते सोळा गिअर्स असू शकतात, कारण जड लोड असताना लो गिअर लागतो आणि हायवेवर चालताना हाय गिअर लागतो. हे सिस्टीम वाहनाला योग्य वेग आणि ताकद देण्याचे काम करते. ब्रेकिंग सिस्टीम म्हणजे वाहन थांबवण्याची प्रणाली. जड वाहनाचे वजन फार जास्त असल्यामुळे ब्रेक खूप प्रभावी आणि शक्तिशाली असणे आवश्यक असते. जड वाहनात वापरले जाणारे ब्रेक, एअर ब्रेक हा जड वाहनात वापरला जाणारा प्रमुख प्रकार आहे. त्याच्याचबरोबर drum brakes, disc brakes, engine brake किंवा रिटार्डर हे सुद्धा वापरले जातात.
ए एअर ब्रेक सिस्टीममध्ये एअर कॉम्प्रेसर हवा दाबतो व ती हवा पाईपद्वारे ब्रेक चेंबरमध्ये जाते आणि गाडी थांबते. ही प्रणाली खूप सुरक्षित असून जड लोडसाठी अगदी योग्य असते. स्टेअरिंग सिस्टीम वाहनाची दिशा नियंत्रित करते. डावे उजवे वळणे, रेषेत चालवणे, ओव्हरटेक करणे हे सर्व स्टेअरिंगमुळे शक्य होते. पॉवर स्टेअरिंग आणि हायड्रोलिक स्टेअरिंग हे जड वाहनामध्ये वापरले जाते, कारण वाहन खूप मोठे आणि जड असल्यामुळे साधे स्टेअरिंग फिरवणे खूप कठीण जाते. पण पण पॉवर स्टेअरिंग वापरल्यामुळे काय होते की ड्रायव्हरला कमी ताकद लावून गाडी वळवता येते. वाहनामध्ये असलेली सस्पेन्शन प्रणाली रस्त्यावरील खड्डे किंवा उंच सखल भाग याच्यामुळे जो धक्का बसू शकतो ते धक्के हे शोषून घेते. तर याच्यामध्ये कोणकोणते सस्पेन्शन्सचे प्रकार येतात, तर आहेत लीफ स्प्रिंग, शॉक ॲब्सॉर्बर्स आणि एअर सस्पेन्शन. त्यापैकी एअर सस्पेन्शन लक्झरी गाड्यांमध्ये वापरलेले असते. जर हे सस्पेन्शन नसेल तर गाडी जी आहे किंवा वाहन आहे ते कंपन पावेल. त्याचबरोबर माल आणि प्रवाशांना जबर धक्के बसतील आणि कंट्रोल कमी होईल. म्हणून सस्पेन्शन सिस्टीम आरामदायक आणि सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी महत्त्वाची आहे. चासिस किंवा फ्रेम म्हणजे वाहनाचा कणा. जसं शरीराला हाडांचा आधार असतो तसा वाहनाला चासिसचा आधार असतो. Engine, gearbox, cabin, tyre, body हे सर्व चॅसिसवर बसवलेले असतात. जड वाहनामध्ये लॅडर फ्रेम वापरले जाते, कारण ते मजबूत आणि टिकाऊ असते. त्याचबरोबर जड वजन सहज पेलू शकते. ही चासिस किंवा फ्रेम हाय स्ट्रेंथ स्टीलपासून बनवलेली असते. तर आज आपण अवजड वाहनामधील engine, transmission, brakes, steering, suspension आणि चासिस किंवा फ्रेम यांचा आढावा घेतला. उर्वरित प्रणालीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.